हा, तर कसं आहे, कदम मॅडम होती तेव्हाची गोष्ट वेगळी होती. ही आठ किती आहे?
मोठ्यानं म्हणायचं. अ, आ. हा, मोठ्याने. अ.
रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय अंगणवाडी. अंगणवाडीत जेव्हा आपलं बाळ जातं, लक्ष देऊ नका माता माऊली, ज्या वेळेला अंगणवाडीत आपलं बाळ जवळ जातं, जन्म दिलेला असतो देवकीनं आणि सांभाळ केलेला असतो यशोदेनं. त्याचप्रमाणे तुम्ही आयाने जरी जन्म दिला असला तर ते यशोदा माता असतात अंगणवाडीत, ते आपल्या बाळाचा सांभाळ करतात. बाळ आपलं 3-3.5 वर्षाचं झाल्यानंतर किंवा 4, 4.5, 5 वर्ष झाल्यानंतर आपण त्या बाळाला आपण अंगणवाडीत टाकतो. जर अंगणवाडीत गेल्यानंतर बाळाला समजा शी आली तर त्या यशोदेसारखं काम करतात, आपल्या बाळाला घेऊन जातात, शी करून आणतात. जर बाळाला खायला व्यवस्थित येईना तर बाळाला यशोदेसारखं भरवतात. म्हणजे त्या यशोदा माताच असतात. पण काही लोक त्यांना असं समजत नाहीत बरं का. बरेच लोक त्यांना असं समजत नाहीत की त्यांना असं वाटतं अंगणवाडी म्हणजे यांना पगार जास्त असतो आणि हे सेविका पगारावर ठेवलेल्या असतात. पण जे ते ज्या काम करतात ना ते दुसरं कुणीही काम करू शकत नाही. जेने काम तेने करू जाने और न कोई बीजा. हा जर मुहावरा तुम्ही ऐकला असला तर तुम्हाला समजणार. आणि अशा रीतीनं अंगणवाडीच्या सेविका आपल्या बाळांना शिक्षण चांगलं देण्याचा प्रयत्न करतात, शिकवण्याचा प्रयत्न करतात. आणि त्याच्यानंतर बाळांना नॉलेज वाढायसाठी भरपूर असा प्रयत्न असतो त्यांचा. व्हिडिओमध्ये.
हे बाबा.
ABCD मोठ्यानं म्हणा.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S V
S T.
U W
V.
W
ओके.
बघू आता कसा झालाय.
तिथून काढतात, नेऊन प्रायव्हेट शाळेत टाकतात ना. मग ते बाळ त्या प्रायव्हेट शाळेत शिकायला गेल्यानंतर मग तिथल्या शाळेचा अभ्यासाचा लोड पाल्याला झेपत नाही. पालक बाळाला टाकतो, पण त्या शाळेचा जो अभ्यासाचा लोड असतो प्रायव्हेट शाळेचा, तो बाळाला झेपत नसल्यामुळं बाळ मग हळूहळू पूर्व परिस्थितीत यायला लागतं. म्हणजे जसं पहिलं कसं लहानपणी जे होतं त्या पद्धतीवर, म्हणजे जे येत होतं ते सगळं त्याच्या डोक्यातनं निघून जातं. आणि ज्या वेळेला आपलं बाळ चांगलं ग्रो करायला लागतं, शिक्षणात जरा तरबेज व्हायला लागतं, त्यावेळेला आपले पालक, काही पालक असतात ते आपलं बाळ तिथून काढतात आणि नेऊन मोठ्या प्रायव्हेट शाळेत टाकतात. आणि मग त्या प्रायव्हेट शाळेचा त्या बाळाला लोड झेपत नाही. मग बाळाचं अभ्यास करण्याची स्मरणशक्ती हळूहळू धीमी होत जाते. त्या बाळ त्या गोष्टीला पूर्ण वैतागलेलं असतं. का तर मी हे करू का ते करू, कुठला अभ्यास करायचा, इंग्लिशचं वाचायचं की पूर्णपणे त्या दुविधेत अडकून जातं. आणि मग ते अभ्यासाकडनं त्याचं दुर्लक्ष होतं. आणि घरात जर कोण लक्ष देणार असलं, किती मारलं तरी त्याला काही समजत नाही. त्यामुळं ते बाळाची हळूहळू विचार करण्याची क्षमता पूर्ण कमी होऊन जाते. ज्या वेळेला मग ते हळूहळू वायबल होत जातं आणि मग काय होतं, आपल्या बाळाला काही येत नाही हे आपल्या घरातल्या पालकांना समजायला की एका वर्षानंतर मग ते पालक आपल्या बाळाला तिथून काढतात आणि जिल्हा प्राथमिक शाळेत आणून घालतात. मग ह्यासाठी जर तुमचं बाळ जिल्हा प्राथमिक शाळेच्या अंगणवाडीत जर चांगला ग्रो करत असेल, अंगणवाडी हा आत्ताचा महत्त्वाचा पाया आहे. आत्ताच अंगणवाडीत जर तुमच्या पोराला अ आ इ क ख ग हे सगळं जर आलं आणि इंग्लिश ABCD यायला लागली, त्याला सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार असे सगळे वार कळायला जर लागले, हा मेन पाया असतो बरं का. पहिल्या शिकवणाऱ्यांचं सरांचं वेगळं गणित, दुसरी, पहिली, दुसरी, ते हळूहळू हळू बाळाला टीच करत जातात. पण अंगणवाडी आहे का नाही, अंगणवाडीच्या सेविका आपल्या रक्ताचं पाणी करून त्या लेकरांना शिकवतात. हे नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो. आज जर त्यांनी घडवलेले लेकरू कधीच वाया जात नाही, का तर त्यांचा एक एक शब्द हा मोलाचा असतो आणि त्यांचं सगळ्यात मोठं सहकार्य मोलाचं शाळेला अंगणवाडीच्या मॅडमांचं असतं, हे लक्षात असू द्या मित्रांनो. आणि पालकांनी, जर माझा कोण पालक हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी एक डोक्यात घ्या की आपलं लेकरू अंगणवाडीत असलं तर अंगणवाडीतनं काढू नका. बाहेर प्रायव्हेट शाळेत जर असलं तर प्रायव्हेट शाळेतनं काढून आपल्या अंगणवाडीत टाका किंवा पहिली दुसरीला आणून टाका. जर आपल्या शाळेचा पट चांगला असला तर आपल्या शाळेला नवीन शिक्षक मिळतो. जर आपल्या शाळेचा पट जर कमीच असला तर आपल्या शाळेला शिक्षक मिळत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो. यासाठी आपली शाळा कशी मोठी होईल आणि कशी चांगली होईल यासाठी पण मित्रांनो प्रयत्न करूया. माझी दोन्ही चिरंजीव मराठी शाळेतच शिकले. जिल्हा प्राथमिक शाळा चौगुलेवाडी कंसात सांगोड. मी सूर्यवंशीवाडीचा आहे आणि माझा Deva Marathi Vlog channel आहे. माझी दोन्ही विद्यार्थी मराठी शाळेत शिकले. आत्ता माझा मोठा विद्यार्थी नववीला आहे, मोठा मुलगा, तो गांधी तिकडीला शाळेला आहे आणि बारका मुलगा आहे पाचवीला, तो अजूनही जिल्हा प्राथमिक शाळेतच शिकतो. आणि जेवढे मोठे मोठे ऑफिसर आणि जे काय घडले ना, ह्या जिल्हा प्राथमिक शाळेतच घडलेले आहे. याच्या अगोदर काय इंग्लिश मिडियम नव्हतं किंवा प्रायव्हेट शाळा नव्हती बरं का. आमच्या वेळेला कुठली प्रायव्हेट शाळा होती, तरीसुद्धा आमचा क्लासमेट भागवत आत्माराम कदम हा आत्ता सध्या सगळ्यात मोठा HR आहे. HR म्हणजे मॅनेजर आहे त्या कंपनीचा. मग सांगा तुम्ही मला सांगा मित्रांनो, जर ह्या जिल्हा प्राथमिक शाळेतून जर तो शिकून गेला नसता तर तो मॅनेजर झाला असता का? पोस्ट वाढली असती का? म्हणून हे नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो. असे बरेचसेच माझे मित्र आहेत शाळेतले, जे चांगल्या चांगल्या पोस्टवर आहेत. मी असा एकमेव माणूस आहे की मला पॅरलिस झाल्यामुळे मी बी चांगल्या पोस्टवर होतो. पॅरलिस झाल्यामुळे मी गावाला राहिलो आणि शेळी पालनाचा व्यवसाय आमचा पारंपरिक आहे, तो मी व्यवसाय आपला पुढे चालवलेला आहे. जर या व्हिडिओमध्ये माझा मित्रांनो कुठं एखादा चुकीचा शब्द जर गेला असला की तुमच्या मनाला एखादा लागला असला तर हा शब्द माझा मला परत करा आणि तुम्ही माये मी लेकरू नका माझा राग धरू. रामकृष्ण हरी.